ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेत टोप येथे पादचारी जागीच ठार. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर टोप येथील बाजार कट्ट्याजवळ रस्ता ओलांडणाऱ्या पादचाऱ्यास रिकाम्या ट्रॅक्टर ट्रॉलीची धडक बसल्याने पादचारी जागीच ठार झाला. बहिणीच्या घरी जात असताना अपघात झाला. मयत याचा काल सोमवारी वाढदिवस झाला. नियतीने आज त्याच्यावर घाला घालून त्याचे प्राण हिरावून नेले. हा अपघात मंगळवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडला. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की अपघात मयत व्यक्तीचे नाव अनंत नामदेव दरेकर, वय 41, राहणार विलासनगर, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले असे असून तो आज टोप, तालुका हातकणंगले येथील आपल्या बहिणीकडे आला होता. या दरम्यान तो रस्ता ओलांडत बहिणीच्या घरी जात असताना पुणेहून कोल्हापूरकडे निघालेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीची मागील ट्रॉलीची धडक बसल्याने तो रस्त्यावर पडताच ट्रॉलीची चाके त्याच्या छातीवरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच अनंत याची बहीण व मित्रपरिवाराने घटनास्थळी धाव घेऊन बहिणीने फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. त्याच्या मित्रांनी साजरा केल्याच्या वाढदिवसाच्या आठवणी सांगताना त्यांचा ऊर भरून आला. आपल्या मित्राचे असे अपघाती निधनाने मृत्यू होणे त्यांना क्षणभर विश्वास बसेना. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे.